मला खासदारकी मिळवून देणाऱ्यांना कदापि वाऱ्यावर सोडणार नाही, असं मनोगत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केलं.
माढा लोकसभा मतदारसंघातून मी निवडणुकीला उभे राहिल्यानंतर मला मोहिते पाटलांनी व त्यांच्या विरोधक उत्तमराव जानकर तसंच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, के के पाटील यांच्यासह जुन्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आणि काही अज्ञात शक्तींनी निवडून आणलं. मग खासदार झाल्यानंतर मी या सर्वांची कामे करणारच ना. हे सर्वजण माझे मित्रच आहेत, आजही आहेत, उद्याही राहतीलच, असं म्हणून मला खासदार करणाऱ्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, असं प्रतिपादन माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं. अकलूज येथील गेस्ट हाऊसवर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी मनमोकळेपणाने उत्तरं दिली. कृष्णा भीमा स्थिरीकरणाबाबत विचारलं असता ते म्हणाले की कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात पाणी वळवायला काही लवादांचा विरोध आहे, त्यामुळे ती योजना सध्या तरी स्थगित आहे. लढाईच्या तयारीने मी सर्वांच्या गाठीभेटी घेण्यावर भर देत आहे, तरीही जो पक्ष निर्णय घेईल तो मला मनापासून मान्य असेल, असं यावेळी बोलताना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले. याप्रसंगी फत्तेसिंह माने पाटील, सुजयसिंह माने पाटील व लोकसभा संयोजक जयकुमार शिंदे उपस्थित होते.